अहो ऐकलं का? चहाचा कप खाली ठेवत माधवने सुनंदाकडे पाहिले. हं बोल. आपली प्रिया आजकाल विचित्रच वागती आहे असे नाही वाटत का तुम्हाला? म्हणजे? शेजारीच पडलेले वर्तमानपत्र हातात घेत माधव उद्गारला. सारखी तिच्या मोबाईलमध्ये तोंड खुपसून बसलेली असते. हल्ली तर रोज रात्री उशिरा घरी येते. या आठवड्यात दोनदा ब्युटी पार्लरमध्ये पैसे उधळले आहेत तुमच्या लाडकीने. अगं लहान आहे का ती आता? असतील तिची पण काही ऑफिसची कामे. पूर्वीसारखा काळ कुठे राहिला आहे आता? खाजगी नोकरीमध्ये राबराब राबवून घेतात. शिवाय सुट्ट्या कमीच. आणि पोरीची जात आहे तर नट्टापट्टा करणारच ना करू दे. अहो लहान नाही म्हणून तर काळजी वाटते. यंदा पंचविशी गाठेल ती. आजकालच्या मुलींचे मुक्त वागणे पटत नाही मनाला. तिचे तासनतास फोनवर बोलणे पाहून मनात पाल चुकचुकते हो. कोणी अजून तर तिच्या आयुष्यात आला नसेल ना? तिला मध्येच थांबवत माधव संतापला. उगाच तोंड आहे म्हणून काहीतरी बडबडू नको. आपल्या प्रियाला मी चांगले ओळखतो. अभ्यासात हुशार आहे पहिल्यापासून. उगाच नाही विद्यापीठात दुसरी आली डिग्रीला. तू जा डब्याचे बघ. मला आज दहा वाजताच ऑफिसला पोहोचावे लागणार आहे. या महिन्याचा रिपोर्ट हेड ऑफिसला पाठवायचा आहे सेल्सचा. माधव घरातून बाहेर पडला ते प्रियाचा विचार डोक्यात घेऊनच. गाडी चालवत असताना प्रियाचे बालपण त्याच्या डोळ्यासमोर उभे राहिले. अविनाश नावाचा एक मुलगा असतानाही साधारण वीस बावीस वर्षांपूर्वी त्याने प्रियाला आभाळमाया अनाथ आश्रमातून दत्तक घेतले होते. त्याचा स्वभावच मुळात मृदू होता. मुलगी दत्तक घेण्यासाठी सुनंदा तशी तयार नव्हती. पण माधवने तिला समजावण्यात यश मिळवले आणि हो नाही म्हणत त्याने प्रियाला घरी आणले. प्रियाच्या तुरतुर चालण्याने आणि बोबडे बोलण्याने त्या दोघांनाही मिळणारा अमाप आनंद प्रियाला त्या घरात कायमचे स्थान देऊन गेला. माधव आणि सुनंदाने अविनाश आणि प्रियाला कधीच वेगळे समजले नाही. उलट खूप वेळा प्रियालाच झुकते माप दिले असे म्हटले तरी हरकत नाही. प्रिया अभ्यासात हुशार निघाली. माधवला नेहमीच तिचे फार कौतुक असायचे. चौथीची स्कॉलरशिप, प्रज्ञाशोध वगैरे परीक्षा प्रिया सहज उत्तीर्ण झाली होती. कॉलेजमध्येही तिने भौतिकशास्त्र आणि गणितात युनिव्हर्सिटी टॉपरचा बहुमान मिळवला होता. माधवला जशी नॅशनल केमिकल लॅबचा कर्मचारी ही ओळख होती तशीच आता प्रियाचे बाबा म्हणून वेगळी ओळख मिळाली होती. अविनाशचे मन तसे काही अभ्यासात रमले नाही. बारावीत असताना एन. डी. ए. साठी त्याने कोचिंग सुरू केले आणि तिकडे मेरिट लिस्टच्या शेवटी का होईना त्याला प्रवेश मिळाला. तो पुढे देशाच्या सेवेसाठी रुजू झाला. प्रियाच्या मनात खरेच कोणी पुरुष तर नसेल ना? स्वतःच्याच मनाशी पुटपुटत माधवने स्टेअरिंगवर तबला वाजवतो तशी बोटं वाजवली. सुनंदा म्हणते तसे आपणच तिच्यासाठी योग्य वर शोधायला हवा. तसेही ती आज सेटल झाली आहे. समजदार तर आहेच. चांगल्या कामाला उशीर नको. हे काम आजपासूनच सुरू करू. पण एकदा प्रियाला विचारायला तर हवे की ती लग्नासाठी तयार आहे का? असे नाही की याआधी हा विषय कधीच निघाला नाही. पण जेव्हा जेव्हा विषय समोर आला तेव्हा प्रियाने तो टाळला होता. तिच्या महत्त्वाकांक्षा मोठ्या होत्या. इस्रोसाठी काम करण्याची तिची इच्छा होती. कदाचित म्हणूनच तिने लग्नाचा अडसर दूर ठेवला होता. पण अचानक प्रियाचा विचार बदलला असेल तर? माधव ऑफिसमध्ये पोहोचला. दिवसभर रिपोर्ट बनवण्याच्या कामात गुंतला. संध्याकाळी घरी येताना मात्र पुन्हा प्रियाबद्दल विचार करू लागला. आज या विषयावर प्रियाशी बोलूच असे त्याने मनाशी ठरवले. रोजच्या मानाने प्रिया आज लवकर घरी आली होती. त्यामुळे जेवायला तिघेही एकाच वेळी बसले होते. माधवने एकदम प्रियाला सरळ प्रश्न विचारणे योग्य समजले नाही. त्याने त्याचा प्रश्न थोडा फिरवून विचारला. प्रिया बेटा, माझ्या मित्राचा मुलगा गेल्या वर्षीच पुण्यात बी. जे. मेडिकल म्हणून डॉक्टर झाला आहे. सध्या शासकीय नियमानुसार तो ग्रामीण भागात वैद्यकीय व्यवसाय करतो आहे. पुढील वर्षी आपल्या शहरात क्लिनिक टाकेन म्हणतो आहे. त्याच्याकडूनच तुझ्यासाठी मागणी आली आहे. तसा तो सहजच बोलून गेला मला. पण म्हटले विचार करायला हरकत आहे. तुझ्या मनात काही अपेक्षा वगैरे आहेत का मुलाच्या, जर लग्न ठरवायचे असेल तर? प्रियाचा चेहरा एकदमच गोंधळून गेला. विषय फारसा वेगळा नसला तरी बाबांनी असं थेट विचारणे तिला अपेक्षित नव्हते. असे काही ठरवले नाही हो बाबा. बघू जेव्हा ठरवायचे. असे बोलून तिने तात्पुरतं का होईना विषय टाळला. रात्री गादीवर मात्र प्रियाला झोप लागली नाही. अथर्वबरोबर तिची अनेक वर्षांपासूनची मैत्री आता प्रेमाच्या नाजूक वळणावर पोहोचली होती. मनात राहून विचार आला. सांगायचे होते का मगाशी बाबांना मला अथर्वसारखा मुलगा? छे, मध्येच तिने जीभ चावली. काय विचार करतील बाबा माझ्याबद्दल? तसे बाबांचे खूप प्रेम आहे माझ्यावर. शिवाय अथर्व माझ्यासारखाच उच्चशिक्षित आणि वेल सेटल्ड आहे. कदाचित बाबा लग्नाला सहज होकार देतील. पण. माधवने सुनंदाने तिला दत्तक आणले आहे हे कधीही जाणवू दिले नसेल तर प्रियाच्या मनावर मात्र उगाच दडपण यायचे. या भल्या लोकांनी मला या घरात आणले नसते तर कदाचित माझे शिक्षण, माझी आजची स्थिती इतकी चांगली नसती. याच उपकाराच्या छायेत ती जगत होती. कदाचित त्यामुळेच अथर्वने लग्नाबद्दल विचारल्यावरही तिने स्पष्ट होकार कळवला नव्हता. विचार करायला वेळ मागितला होता. संधी मिळताच बाबांना सांगून पाहू असा विचार करत तिचा डोळा लागला. इकडे माधवने मात्र प्रियाला न सांगताच उद्याच्या रविवारी कांदेपोहे कार्यक्रम ठरवल्याचे प्रियाला कळाले तेव्हा तिच्या पायाखालून जमीन सरकली.
मी बाबांना आधीच सांगायला हवे होते अथर्वबद्दल असे मनाशीच पुटपुटत ती कावरीबावरी झाली. आता वेळ दवडून उपयोग नाही हे जाणून संध्याकाळी माधव यायच्या आतच घरी पोहोचून ती त्याची वाट पाहू लागली. काय गं, आज काम कमी होते का? आतून सुनंदाचा प्रश्न आला. त्यावर तिने फक्त हो एवढेच उत्तर दिले. असंख्य लाटा एकाच वेळी किनाऱ्यावर आदळून भयानक आवाज कराव्या तसे तिच्या डोक्यात अनेक विचारांनी थैमान घातले. बाबा माझं ऐकतील ना? हा भाबडा प्रश्न तिचा पिच्छा सोडत नव्हता. शनिवार असल्याने माधव घरी थोडा लवकरच पोहोचला. येताना त्याने हलवायाकडून काहीतरी आणले होते ते पिशवीच्या लेबलवरून दिसत होते. घरात येताच सुनंदाकडे पिशवी देऊन धर गं, फ्रीजमध्ये ठेव हे असं सांगून तो आंघोळीला गेला. त्या पिशवीत काय आहे हे सुनंदाने विचारले नाही. कदाचित तिला माहीत असावं किंवा तिनेच आणायला सांगितलेलं असावं. ह्या पिशवीत उद्याच्या पाहुण्यांसाठी गोडधोड तर नाही ना? प्रियाच्या हृदयाचे ठोके अजूनच तीव्र होऊ लागले. माधव त्याची आंघोळ वगैरे उरकून सोफ्यावर आसनस्थ झाला. रोज इकडे तिकडे धांदरटपणे वस्तू शोधत फिरणारी प्रिया आज सोफ्यात शांतपणे बसलेली पाहून माधवला आश्चर्य वाटले. काय प्रिया बेटा, काम लवकर संपले वाटते आज तुझे. छान. तसेही उद्या कांदेपोहे कार्यक्रम ठेवला आहे. तुला वाटले तर जा शेजारच्या ब्युटी पार्लरमध्ये. पाहिजे तर तुझ्या आईलाही घेऊन जा. प्रियाची स्थिती मात्र काही उत्तर देण्याची राहिली नव्हती. काय करावे, काय बोलावे काहीच कळत नव्हते. नकळतच तिच्या तोंडून केविलवाण्या स्वरात बाबा एवढाच शब्द फुटला. ती हलकीच माधवच्या जवळ सरकली. माधवनेही तिच्या खांद्यावर हात ठेवला. अगं बेटा, मुलीच्या आयुष्यात हा लग्नाचा प्रसंग कधीतरी येणारच ना? त्यात एवढी का हळवी होते आहेस तू? आणि तसेही उद्या जर लग्नाची बोलणी फळाला आली तर तुझे सासर ह्याच शहरात असेल. तू कुठे फार दूर जाणार आहेस आम्हाला सोडून? तसे नाही बाबा. प्रियाने आता धाडस करून बोलायचे ठरवले. मी खरेतर तुम्हाला आधीच सांगायला हवे होते अथर्वबद्दल. माधवने काही बोलायला तोंड उघडताच प्रियाने त्याला गप्प केले. थांबा बाबा, मला बोलू द्या. माझे एकदा सर्व ऐकून घ्या. मग तुमचा निर्णय सांगा. मी तुमच्या शब्दाबाहेर नाही. माधव शांत झाला. एव्हाना सुनंदा किचनमधून हॉलमध्ये आली. आवाज न करता सोफ्याच्या रिकाम्या जागेत बसली. प्रिया सांगू लागली. अथर्व आणि मी बी. एस्सी पासून मित्र आहोत. तो सध्या सीरम इन्स्टिट्यूटमध्ये रिसर्च विभागात चांगल्या पोस्टवर काम करतो आहे. कोरोनाची लस बनवणाऱ्या अनेक टीम पैकी एका टीममध्ये तोही होता. आम्ही आजवर मित्र म्हणून खूप फिरलो. एकत्र अभ्यास केला. ही मैत्री कधी प्रेमात बदलत गेली कळलंच नाही. मलाही तो आवडू लागला. त्याने मला लग्नासाठी विचारलेही आहे पण मी तुमच्याशी बोलूनच पुढचे सारे ठरवणार होते.
बाबा मला तुम्हाला सांगता आले नाही. आणि तुम्ही उद्या कांदेपोह्याचा कार्यक्रम ठेवला आहे. मी नाही जाऊ शकणार त्या पाहुण्यांपुढे. मला माफ करा बाबा. भूकंपाचा हादरा बसल्यानंतर आक्रोश होण्याआधी जी भयाण शांतता असते ती त्या हॉलमध्ये त्यावेळी अनुभवली. प्रिया बोलून गेली आणि माधव नि:शब्द झाला. सुनंदाला मात्र हे असे होऊ शकते याची कल्पना असावी. ती काहीच न बोलता किचनकडे वळाली. काहीसा गंभीर चेहरा करून माधव ताडकन उठून उभा राहिला. प्रिया तू आम्हाला इतके परके समजते का? की तुझ्या मनातले सांगायलाही कुठलीतरी परिस्थिती निर्माण व्हायला हवी? प्रियाला तिची चूक पुन्हा एकदा उमगली होती. तिच्या डोळ्यातून अश्रूंची धार थांबायला तयार नव्हती. पण ऐक बेटा, उद्या ज्यांना बोलावले आहे तो माझा अनेक वर्षांपासून खूप चांगला मित्र आहे. मी आत्ताच त्याला फोनवरून नकार कळवणे योग्य होणार नाही. त्यांना उद्या येऊ दे. कार्यक्रम ठरलाच आहे तर कार्यक्रम करू आपण. तो झाल्यावर मी त्याला मैत्रीच्या नात्याने शांतपणे समजून सांगतो. किमान तोपर्यंत तरी तू अजून काही नवीन नाटक करू नको. आणि हो, माझ्या पॉकेटातून पैसे घेऊन जा ब्युटी पार्लरमध्ये. हा उदास चेहरा येताना हसरा दिसला पाहिजे. तो बाबांचा आदेश समजून प्रिया बाहेर पडली. ती उशिराच घरी परतली. तिच्या मैत्रिणीसोबत. त्या रात्री कुणीच एकमेकांशी फारसे काही बोलले नाही. रविवारी सकाळी घाईगडबड सुरू झाली. पाहुणे येणार म्हणून त्याच्या तयारीसाठी दूध पोह्याशिवाय एक दोन नारळही माधवने पिशवीतून आणले. प्रिया मात्र हे सारे पाहून अजूनही गोंधळातच होती. बाबा तर माझ्यावर खूप प्रेम करतात. ते माझ्या मनाविरुद्ध लग्न नाही लावणार. पण त्यांच्या मित्राला दुखवू नये त्यासाठी ते इतकी काळजी घेत आहेत का? प्रिया आपल्या खोलीत गेली. ती बाहेर आलीच नाही. बाबांनी सांगितल्याप्रमाणे मात्र ती कांदेपोहे कार्यक्रमासाठी तयार झाली होती. नवीन शालू नेसून, नथ नाकात चढवून प्रिया नेहमीपेक्षा आकर्षक दिसत होती. पाहुणेमंडळी आली. बऱ्याच गप्पाटप्पा झाल्यानंतर पाहुण्यांनी मुलीला बोलवा असे सांगितले. सुनंदाची सूचना मिळताच प्रिया हॉलमध्ये आली. तिला पाहुण्यांकडे पाहण्याची इच्छा झाली नाही. ती खाली नजर घालून आपल्याच विचारात मग्न होती. मुलगी छान आहे. आम्हाला पसंत आहे. प्रियाच्या समोर पाहुण्यांनी सांगितल्यामुळे प्रिया गडबडली. तेवढ्यातच माधवने चर्चा पुढे नेली. ते ठीक आहे. पण माझ्या पोरीला पसंत आहे का नाही ते बघू दे मला. काय प्रिया बेटा, तुला आहे का पसंत मुलगा? प्रिया इकडे आड तिकडे विहीर अशा कात्रीत सापडली होती. हो म्हणावे तरी पंचाईत आणि नाही म्हणावे तरीही. आता मात्र तिचा संयम सुटत चालला होता. जे काही बाबांना सांगितले तेच आपण पाहुण्यांना सांगावे आणि हा विषय इथेच थांबवावा असा विचार करून तिने मान वर केली. पण.
समोर अथर्वला पाहून आनंदाने उड्या माराव्यात की ओरडावे जोरजोरात ते तिला काही कळेना. तिच्या कावऱ्याबावऱ्या चेहऱ्याकडे पाहून पाहुण्यांसह आईबाबाही जोरजोरात हसू लागले तेव्हा मात्र तिला हा सगळा डाव आधीच शिजला असल्याची खात्री पटली. अगदी लाजतच आणि लटक्या रागाने तिने "बाबा, काय हे? असं कुणी वागतं का आपल्या लाडक्या बेटीशी? " असं म्हणत माधवच्या छातीवर डोकं टेकवलं. माधवने कधी त्या अथर्वला शोधले, त्याच्या घरच्यांना जाऊन भेटला, प्रियाच्या लग्नाची मागणी घालून कांदेपोह्याचा आगळावेगळा प्लॅन ठरवला हे फक्त एकट्या माधवलाच माहीत होते. माझा सख्खा बाप असता तर त्यानेसुद्धा एवढे केले नसते हे प्रियाला माहीत होतं. तिला तिच्या बाबांचा आणि त्यांचे आपल्या मुलीवर असलेल्या जीवापाड प्रेमाचा खूप अभिमान वाटू लागला. लाजणाऱ्या प्रियाच्या हनुवटीला तर्जनीने हलकेच उचलून माधव म्हणाला, "काय मग प्रिया बेटा, कळवू का मग नकार पाहुण्यांना? जा बाबा, अजून चेष्टा केली तर मी बोलणारच नाही मुळी तुमच्याशी. तिचे ते लडिवाळ हसणे, माधवने तिच्याकडे स्मितहास्य करत उगाच तिच्या केसांतून फिरवलेला मायेचा हात हे सगळे किचनमधून पाहणारी सुनंदा आनंदाश्रूने भिजून गेली होती.